balu gawade सज्ज होतोय. स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज दीपेश नामक फलंदाज. यावेळेस वेगवान पद्धतीने चेंडू, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. विकेट किपर डॅनी फर्नांडिस याच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसावतोय. निर्धाव चेंडूची सांगता. तेवीस चेंडू एकोणचाळीस धावांची गरज. षटकातील पुढचा चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय.
चार्जर आहे लावलं.
यावेळेस मोठा फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू टोलवतोय. दोन धावा जाऊन पूर्ण करतायत, तिसरी धाव घेतायत आणि इथे मात्र डायरेक्ट हिट. फलंदाज इथे बाद होतोय. सुरेख क्षेत्ररक्षण मैदानावरती इलू फर्नांडिस यांच्याकडनं आणि फलंदाज बाद, बॅक टू the pavilion. Swapnil याच्या स्वरूपात एक मोठा धक्का बसतोय मैदानावरती.
हे आमचं दाखवू नको.
नवीन फलंदाज मैदानाच्या दिशेने पावलं टाकतोय. धडाकेबाज फलंदाज डावखुरीचा खेळण्यासाठी सज्ज होतोय मैदानावरती.
स्वप्नील
यावेळेस दोन्ही हात समांतर करून स्वेर असल्याची खूण करतायत पंच.
साई
बॅट्समन कोण?
साई ओम.
साई ओम नामक फलंदाज स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज balu gawade सज्ज होतोय षटकातील तिसरा चेंडू टाकण्यासाठी. त्यावेळेस मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये झेलबाद होण्याची नामी संधी, परंतु चेंडू जातोय घोषिंकित क्षेत्रामध्ये. एकेरी धाव भेटते, एकेरी धावेने धावसंख्येत वाढते.
हॅलो,
एकेरी धावेने धावसंख्येत वाढ, धावसंख्या पोचते चौदा धावा ही धाव
चौदा
आवाज येत नाही, मी इव्हेंटला आहे, संध्याकाळी बोलतो तुमच्याशी.
फलकावरती.
संध्याकाळी करतो फोन, संध्याकाळी फ्री झाल्या झाल्या. हॅलो, करण सांगे बाबा. ए मग आधी पेपर दाखवतो.
चौदा आले चौदा.
चौदा आले चौदा.
चौदा आले का? किती बॉल किती आले?
बाळू तीन बॉल.
बरोबर.
हय बस बस तू मी बस.
चौदा धावा धाव फलकावरती. षटकातील पुढचा चेंडू. यावेळेस मोठा फटका साईच्या बॅटमधनं निघतोय. मोठा फटका लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर, चेंडू फरार सीमारेषा पार. सहा धावांसाठी षटकार.
वीस.
षटकाराच्या साहाय्याने धावसंख्येत वाढते, धावसंख्या पोचते वीस धावा ही धाव फलकावरती. दुसरं षटक प्रगती पथावर असताना एक एकोणपन्नास धावांचा पाठलाग करतोय संघ. षटकातील पुढचा चेंडू स्ट्रायकिंग एंडला साई खेळण्यासाठी सज्ज, तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज balu gawade सज्ज होतोय. षटकातील पुढचा चेंडू वीस धावा धाव फलकावरती. षटकातील पुढचा चेंडू ओव्हरपिच चेंडू आता मोठा फटका येतोय. बघता बघता चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. सीझर डिसोजा येतोय स्क्रीनवरती. चेंडूवर ताबा मिळवतोय, चेंडूची परती. तोपर्यंत दोन धावा दोन्ही फलंदाज धावून पूर्ण करतायत. दुहेरी धावेने धावसंख्येत वाढ, धावसंख्या पोहोचते बावीस धावा ही धाव फलकावरती.
एक बॉल शिल्लक. हे बसतो जरा.
षटकातील पुढचा चेंडू balu gawade गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होतोय. स्ट्रायकिंग एंडला एका षटकाराच्या साहाय्याने खेळतोय तो सज्ज होतोय. यावेळेस ऑफस्टंपच्या बराच बाहेर चेंडू दोन्ही हात समांतर करून स्क्वेअर रस्त्याची खून करतायत पंच. अवांतर धावेने धावसंख्येत वाढतोय, धावसंख्या पोचते तेवीस धावा ही धाव फलकावरती. एकोणपन्नास धावांचा पाठलाग करताना षटकातील पुढचा चेंडू. यावेळी सुरेख असा चेंडू खोलवर टप्प्यात चेंडू टाकतोय. दरम्यान दोन षटकांचा खेळ समाप्त. दोन षटकाच्या समाप्तीनंतर तेवीस धावा धाव फलकावरती.